नमस्कार, कसे आहात? आज आहे सोमवार. तर सोमवारी मी दर सोमवारी सगळं जे मंदिर आहे ते क्लीन करते, देवांना छान अंघोळ घालते. तर हे माझं रुटीनच आहे सोमवारचं आणि माझा उपवाससुद्धा असतो. आणि तुम्ही बघितलं असणार शिर्डीचा व्लॉग, तर मी साईबाबांची मूर्ती आणली आहे, तर त्याची स्थापना करणार आहे. आणि हे काय देवींचे मी वस्त्र आणले होते, तर ते मी विठ्ठल आणि रुक्मिणीला असं उपरण म्हणून घालते. तर हे दोन तीन पद्धतीने घालता येतं आणि छान दिसतात हे असे बॉर्डरवाले असल्यामुळे. तर हे एकतर आपण असं खांद्यावरून टाकू शकतो आणि दुसरं असं दोन्ही हाताच्या इथून असं बाहेर काढायचं आणि दोन कलरचे उपरण घ्यायचे आणि दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं. नाहीतर मग असंच ठेवलं तरी छान दिसतं. असं करायचं पाठच्या साईडला आणि पिन लावायची, खूप सुंदर दिसतं. मी एकच उपरण टाकते, तुम्हाला फक्त मी दाखवते. जेव्हा मी मार्गशीर्षचा व्हिडिओ करेल पूर्वतयारीचा, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेल कसं लावायचं हे. असं खूप सुंदर दिसतं हे, पण सध्या तरी मी आता असंच खांद्यावरून टाकते. हा कलर खूप छान दिसतो, उठून दिसतो विठ्ठलाच्या मूर्तीवरती. जर तुमच्याकडे अशा मूर्त्या असेल ना, तर असे उपरण आपण त्यांना धोतीसारखं किंवा असं खांद्यावरून ठेवू शकतो, छान दिसतं. रुक्मिणीच्या मूर्तीला मी हिरवा कलर घेतला आहे, हा कलर पण छान दिसतो देवीला. तर जर तुमच्याकडे अशा मोठ्या मूर्त्या असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना नेसवू शकता, कपडे वगैरे काही वेगळे घेण्यापेक्षा. बघा किती सुंदर दिसतंय. हिरवा कलर उठून तेवढा दिसत नाही आहे, पण छान दिसतोय. आता मी बाकीची जी पूजा आहे ती करून घेते सगळी आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. मी काय थोडीफार शॉपिंग केली आहे, जास्त काहीच नाही, सगळंच भेटतं आपल्याकडे, पण असंच आठवण म्हणून काही गोष्टी आपण घेत राहतो, तर तसंच मी घेतलं आहे, तेही तुम्हाला दाखवते.
या मंदिराला एकच स्टेप आहे. तर मी काकींसोबत गेली होती, त्यांना मंदिर घ्यायचं होता त्यासाठी. तर तेव्हा मी तिथे बघितलं की सेपरेट असे स्टेप्स आहेत ना, ते सुद्धा बनवून मिळतात आपल्याला पाहिजे तसं. तर मी ते बनवून घेणार आहे. तर सध्या त्यांना मी सांगितलं, रेडीमेड होते त्यांच्याकडे, पण त्याच्यावर मूर्त्या बसतील नाही बसतील म्हणून त्यांना सांगितलं की हे वालं जे आहे स्टेप ते घेऊन जाईल मी आणि त्या मग साईजप्रमाणे तीन स्टेप असे बनवून घेणार आहे. तर बघू आता कधी होईल ते. असे स्टेप्स लावून घेतले ना तर मग मूर्त्यांची हाईटसुद्धा अशी वरती दिसते, उठून दिसतात मूर्त्या आणि मंदिरातसुद्धा छान दिसतं. कधी कधी आपण ना काही गोष्टी फर्निचर वगैरे करताना करतो, पण जेव्हा आपण ते वापरायला लागतो ना तेव्हा आपल्याला कळतं की हे असं हवं होतं किंवा तसं पाहिजे होतं, अशा गोष्टी. शिर्डीवरून मी हे हार आणले छोटेवाले, कलरफुलवाले आणि ऑरेंज कलरमध्ये आहे. तर हे इथेसुद्धा भेटतं, पण तिथे मला दिसले छान म्हणून घेऊन टाकले, कारण हे ना आपण धुत राहतो ना त्यामुळे ते खराब होतं लवकर. आता साईज जशी लागेल तशी मी त्याला गाठ मारून घेते. आणि हे जे मोतीचे असल्यामुळे ना दिसायलासुद्धा मंदिरात मूर्त्या छान दिसतात. जर आपल्याकडे फुलं वगैरे नसतील ना तर असे हार घालायचे. आणि हे मी धुत राहते सारखं, जेव्हा पण मी मंदिरातल्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्यांना स्वच्छ करते, आंघोळ घालते, तेव्हा मग हे हारसुद्धा मी स्वच्छ धुवूनच घेते. आणि हे हार आहे ना जास्त दिवस मी वापरत नाही, सात आठ महिन्यानंतर मग दुसरे मी घालते हार, कारण हे खराब होतात लवकर. आणि दहा रुपयाला एक होतं, ते स्वस्तच मिळालं मला. तर आता मी जी आहे रोजची पूजा मंदिरातली ती करून घेते आणि नंतर साईबाबांची मूर्ती दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर अशी मी मूर्ती घेतलेली आहे. इथे पण मिळते, पण माझं असं ठरवलेलं की मी जेव्हा पण शिर्डीला जाईल ना तेव्हा मग तिथून आणेल म्हणून. मला तुळजाभवानीची सुद्धा मूर्ती आणायची आहे. लास्ट टाईम मी गेले होते तेव्हा आम्ही इथे राहायला नव्हतो आलेलो, त्यामुळे माझ्या डोक्यात तेवढं काही आलंच नाही मूर्ती घ्यायचं. पण आत्ता कधी मी गेली ना तर तिथून आणेल म्हणून मी ती मूर्तीसुद्धा घेत नाही आहे. तर ही अशी भरीव पूर्ण मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. मूर्तीची स्थापना करत असताना पहिले मूर्ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर मी अष्टगंध लावते. जे देव असतात त्यांना अष्टगंध लावतात आणि देवींना हळदी कुंकू. पाण्याने आणि दुधाने मी अभिषेक करून घेते. ज्या पण मूर्तीचा आपण अभिषेक करत असतो किंवा स्थापना करतो तेव्हा त्या मूर्तीचं नामस्मरण करायचं आहे. चमच्याने सुद्धा आपण अभिषेक करू शकतो अकरा वेळा, पाण्याने अकरा वेळा आणि दुधाने किंवा पंचामृतने अकरा वेळा. यानंतर परत आपल्याला मूर्तीला स्वच्छ करून घ्यायचं आहे पाण्याने आणि नंतर मग त्याची जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अष्टगंध लावायचे, अगरबत्ती, धूप, परत अत्तर लाव लावू शकतो आपण. माझ्याकडे हेना अत्तर आहे तर ते लावायचं, फुल व्हायचं. आणि शिर्डीवरूनच मी हे आणलं होतं साईबाबासाठी. वस्त्र आहे हे, खूप सुंदर आहे आणि हे मला दहा का चाळीस रुपयाला असं मिळालं आहे. नाही, चाळीस रुपयाला का तीस रुपयाला आहे.
दुसरे जे आहेत ना फेटा, ती दहा दहा रुपयाला दोन मिळाले मला. मी बाळकृष्णासाठी आणलं होतं आणि हे तीनच आणलेत मी मूर्तीला व्यवस्थित बसतं का बघण्यासाठी. असं पण डोक्यावरती आपण एक फेटा जरी घातला ना तरी छान दिसतं. तर बघूया आता कसं दिसतं हे. पाठी असं चिटकवण्यासाठी आहे ह्याला, त्यामुळे आपण वेगळं असं करू शकतो आणि पाठून असं चिटकवू शकतो. आणि वरतून हा एक फेटा आहे तो घालायचा आहे, टोपी. तर ते तर बसत नव्हतं, बहुतेक मोठी झाली वाटतं ती. बाप्पांच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा आपण घालू शकतो. हे थोडं मोठ्या साईजमध्ये आहे, पण हा कलर छान दिसतोय. शिर्डीचा जो प्रसाद होता तोच मी नैवेद्याला दाखवला आहे आणि रात्री मी शिरा बनवेल नैवेद्याला. तर मी काही जास्त शॉपिंग केली नाही आहे. हे दोन प्लेट्स आहेत पितळे सॉरी तांबेच्या. नंदेच्या घरी गृहप्रवेशची पूजा होती तर त्यांनी रिटर्न गिफ्टमध्ये हे दिलं आहे. खूप छान प्लेट आहे, मोठ्या साईजमध्ये आहे. मम्मीला एक दिली आहे आणि माझ्यासाठी एक. जेव्हा पप्पा येईल तेव्हा त्यांना देईल, ते नाही आहेत घरी आता, ते गेलेत फिरायला, तर ते आले का देईल. आणि एक प्लेट मला आहे, माझ्याकडे अशीसुद्धा सेम आहे पण छोट्या साईजमध्ये आहे. तर आपण ह्याच्यात अभिषेक वगैरे करू शकतो. तर खूप सुंदर प्लेट आहे आणि हेवी आहे, क्वालिटीसुद्धा छान आहेत.
आता सध्या आहे माझ्याकडे, त्यामुळे मी अशाच पॅकेटमध्ये बांधून ठेवून देणार आहे, बॉक्समध्ये किंवा वरती कॅबिनेट्समध्ये, कारण एक आहे तर ती खराब झाली का कधी काढेल मी. आणि दुसरं मी काय घेतलं आहे तुम्हाला माहिती असेल, बघितलं असणार तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये, माझ्याकडे पंचआरती आहे जी मी गणेश चतुर्थीला किंवा दिवाळीला तेव्हा त्याच्यात दिवे लावायचे समोर पाच आणि कापूर टाकायचा आणि आरती करायचं. तर जेव्हा पण मला आरती करायची असेल ना, तर जेव्हा पण मी त्याच्यात कापूर टाकायची तेव्हा आरती करायची, तर ते पूर्ण काळं व्हायचं आणि मला खूप मेहनत लागायची साफ करण्यासाठी. त्यासाठी मी हे छोटं असं कापूरदाणी म्हणा किंवा आरतीसाठी हे आणलं आहे. ह्याला असं स्टँडसुद्धा आहे, त्यामुळे छान दिसतं. ह्याच्यामध्ये दोन प्रकार होते, एक होतं पसरट आणि एक होतं हे स्टँडसारखं. तर हे छान वाटलं मला. आपण ह्याच्यात धूपसुद्धा ठेवू शकतो. धूप जर लावलं ना ह्याच्यात तर काळं होणारच हे. त्यासाठी आपण कधीतरी आरती वगैरे करतो तेव्हा हे यूज करू शकतो. आणि काही फ्रूट्स वगैरे आणलेत आणि कांदे जे सहा किलो आणलेत दीडशे रुपयाला, पण ते तेवढे चांगले नाही आहेत, तर तेही मी तुम्हाला शेवटी दाखवते. तर संध्याकाळ झालेली आहे, मी दिवासुद्धा लावून घेतला आहे बाहेर एंट्रन्सला आणि माझी जी पूजा आहे संध्याकाळची ती झालेली आहे. आणि आता मी बनवते नैवेद्याला शिरा. माझा स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे, मी काही रेसिपी वगैरे शेअर नाही केली. इथे मी शिरा बनवण्यासाठी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि व्हिडिओ करत असताना गॅस कमी करायला गेले आणि दूधच खाली सांडलं. त्या दिवशी चहा सांडला, आज दूध सांडलं. आता मी लोखंडाच्या कढईमध्ये शिरा बनवते. दोन मोठे चम्मच तूप घेतलं आहे, साजूक तूप, आणि त्याच्यात बारीक रवा आहे माझ्याकडे, तो भाजून घेणार आहे. आणि थोडंसं तूप आहे ना मी वरतून नंतर टाकेल, त्याने छान टेस्ट येते शिऱ्यामध्ये. आणि तुपामध्ये ना ड्रायफ्रूटसुद्धा आपण असे भाजून घेऊ शकतो आणि लगेच काढून घ्यायची, नाहीतर ते खूप लवकर काळे होतात. त्यासाठी मी ड्रायफ्रूट्स असे भाजून घेत नाही, डायरेक्ट जेव्हा आपण दूध टाकतो ना तेव्हाच टाकते, त्याच्यात छान शिजून जातं ते. जेव्हा आपण सत्यनारायणचा शिरा बनवतो तेव्हा सगळं आहे ना समप्रमाणात घ्यायचं असतं, रवा, तूप, साखर, दूध हे सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यात केळीसुद्धा टाकले जाते, त्यामुळे त्याला छान टेस्ट येते. तर मी तर आता अंदाजेच घेते, जास्त भांडे भरत नाही आहे, पटकन होईल. अंदाजेच मी तूप घेतलं आहे आणि रवासुद्धा टाकते. आणि आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, तेलात भाजून घ्यायचं आहे. एकदम बारीक गॅसवरतीच हे सगळं परतायचं आहे. फुल गॅसवर केलं तर मग रव्याचा कलर आहे तो लालसर होतो आणि मग ते चवीलासुद्धा तेवढं टेस्टी लागत नाही. त्यासाठी कमी गॅसवरतीच आपल्याला सगळा छान रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. आणि तुपात ना टाकल्यावर ना थोडंसं फुलतंसुद्धा, फुगतं म्हणजे रवा. तर अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये मी गरम केलेलं दूध टाकते, हळूहळू टाकते, नाहीतर ते खूप अंगावर उडतं. ह्याच्यामध्ये गरम पाणीसुद्धा टाकू शकतो आपण, पण गरम पाणीपेक्षा ना दुधाचं छान लागतं. आणि नंतर मग टाकायचं आहे चारोळी आणि ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर टाकायची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान थोडा वेळ शिजू द्यायचं आहे आणि नंतर मग साखर टाकायची आहे. साखर मी आत्ताच टाकत नाही आहे. लक्ष्मीपूजनसाठी मी पिठी साखर आणली होती, पुरणपोळी बनवते तेव्हा लागते म्हणून, पण तेव्हा मी ती साखर वापरलीच नाही. चुकून मी आपली जी नॉर्मल साखर आहे तीच टाकली होती. तर ही पिठी साखर तशीच होती माझ्याकडे, पॅक होतं ते पॅकेट. तर म्हटलं शिऱ्यामध्येच टाकते मी, कारण ते मला संपवायचं आहे. मी पिठी साखर जास्त आणत नाही, पण त्या दिवशी आणलेला दिवाळीच्या वेळेस तर ते तसंच पडून राहिलं होतं, त्यासाठी मग तेच टाकलं आहे. आणि छान परतून घेते. बघा किती छान असा रव्याला कलर आलेला आहे. मी मनुके टाकत नाही, कारण कोणीच मनुके खात नाही आणि टाकले तरी मग काढून खातात, त्यासाठी मग मी मनुके टाकतच नाही. रवा जो आहे तो छान शिजला आहे. आता दोन तीन मिनटं मी तसंच ठेवते आणि नंतर एका बाउलमध्ये काढून घेते. लोखंडाच्या कढईमध्ये मग चव चांगली नाही लागत शिऱ्याला, त्यासाठी. आणि नैवेद्य दाखवते मी. आणि नंतर मला चिकूला क्लासलासुद्धा घ्यायला जायचं आहे आज, त्याला घेऊन येते.
आता मी नैवेद्य दाखवते आणि तुम्हाला मी दाखवते काय. तर मला आहे ना सवय आहे की कोणती वस्तू आणली ना तर त्याची मी पूजा करते, हळदी कुंकू लावते, काही असो ते. घरात जेव्हा सोफा आणला होता, डायनिंग टेबल म्हणा या काही असेल किंवा नवीन भांडी वगैरे आणली असेल ना तर मी हळदी कुंकू लावतेच. तर चिकूला पण तसंच झालं आहे माझं बघून. तर हे ना त्याने शिर्डीवरून किचन आणलं होतं, साईबाबाचं आहे त्याच्यावर फोटो. तर त्याने बघा त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं आहे. आणि मी त्याला सहज म्हटले, चिकू इथे का ठेवलं हे? तर बोलतो पूजा केली आहे. तर मी म्हटलं किचनची कोण पूजा करतं? तर त्याच्यावर देवाचा फोटो आहे बोलतो, म्हणून पूजा केली मी. तर मला एवढं हसायला येत होतं. तर बघा लहान मुलं आपल्याला बघूनच शिकतात. आणि इथे वांग्याची भाजी बनवली आहे मी, इथे भात बनवला आहे, चपाती आहे आणि शिरा. इथे दूध गरम करायला ठेवलं होतं. तर असा होता सिंपल जेवण आजचं. तर कसा वाटला व्हिडिओ? भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.